नाही, पण भविष्य घडविले. यासाठी सूफी पंथांचे तत्वज्ञान असे की देहाचा विकास असा करावयाचा की त्या देहात देवाला वास करण्याचा मोह झाला पाहिजे, म्हणजे आपण कृपेस पात्र झालो. आता तुम्ही कृपापात्र झालात म्हणजे काय? कृपा झाली म्हणजे तुम्हाला काय दिले? 2 वर्षापूर्वी श्री पंतांना सांगितले, भक्ती सुख जरी अनेक जन्म, हे सिद्ध करून द्या.
आता भक्तीचं सुख आहे म्हणजे काय अर्थ कळत नाही. भक्तीत सुख आहे काय करते? प्रथम दत्ता दया करी असं म्हटल्यानंतर अर्थ कुठे जात होता? इकडे. आणि आपण काय विचार करत होतो? बुद्धी दया केली, दत्ता केला म्हणा, अजून काम झालं नाहीये. आणि नंतर जेव्हा विकास होईल त्यावेळेला दत्ता दया करी कुठे ते कानातून इथं हृदयाकडे झाली. किती केले माझ्यासाठी, म्हणजे ते पद आहे की दुसरं, किती रे श्रमसी वारंवार अगणित तो उपकार. समजलं? पहिला अर्थ बुद्धीकडे जात होता आणि काय काम झालं नाही असं म्हणत होता. नंतर विकास झाल्यानंतर ते कानातून हृदयाकडे जायला लागला आणि किती अनंत उपकार आहे तुझे, म्हणजे ते पद आहे की सारखं वर्णू किती उपकार. समजलं? तर भक्तीचं सुख आहे म्हणजे काय झालं तेव्हा जायचं. आता विकास झाल्यावर कानातून हृदयाकडे जातं, विकास झालं म्हणजे काय की देहाचा विकास झाला हा अनुभव आला, बरोबर आहे. पद्धतीच होती पण पहिल्यांदा अर्थ वेगळा लागत होता. तीच पद ऐकून देहाचा जेव्हा विकास झाला म्हणून भक्ती सुख आहे आणि आपल्याला ते अनुभवता येईल.
जसे सृष्टीतील पदार्थ आपण नाव घेतल्यावर दाखवू शकतो, तशी कृपा म्हणजे काय हे दाखवता येत नाही, ती अनुभवायची असते.
आठ लागतो. इकडे उभा लहान. हा, हे बघ.
द्रव म्हणजे पातळ पदार्थ, द्रव्य म्हणजे घन पदार्थ किंवा दौलत, हे दोन्ही पदार्थ देहात आहेत.
द्रव पातळ पदार्थ, दौलत, हे
त्याच्या खाली आहे एक्टोप्लाझम आणि सायटोप्लाझम. एक्टोप्लाझम म्हणजे वायू अधिक आकाश, सायटोप्लाझम म्हणजे पृथ्वी अधिक आप. सामान्य माणसाचे एक्टोप्लाझम 25% तर सायटोप्लाझम 75% असते. वंदनीय दादाचे एक्टोप्लाझम 100%, सायटोप्लाझम 0%
टक्के.
तुम्हाला
तुम्हाला ओंकार साधनेने एक्टोप्लाझम म्हणजे वायू अधिक आकाश तत्व याची प्राप्ती करावयाची आहे.
हा एक हा ते 25% कमी आहे, ते वाढवायचं आहे.
ओंकार साधनेने काया वाचा मन एकत्र होऊन तेथे शून्यावस्था होते. मग पंचप्राणकोश एक होतात, नंतर पंचतन्मात्रे एक होतात व एक्टोप्लाझमची निर्मिती होते.
एक्टोप्लाझम म्हणजे कृपाशीर्वाद.
व गुरुमार्गातील गुरुना अपेक्षित असलेले 75% परलोकाचे कार्य व 25% इहलोकाचे कार्य सुरू होते.
गुरु ना परलोक, हा तुमच्या माध्यमातून म्हणजे जे अतृप्त आत्मे इथं कसले मी सांगितलं की पहिला लोक
पिशाच
पिशाचोनी म्हणजे त्याला काय ते म्हटलंय अर्थबाउंड स्पिरिट, ते आहेत ना इथं जवळ.
अर्थबाउंड स्पिरिट
तुम्ही साधना करत असताना सगळेजण त्याच्यातनं जे एक्टोप्लाझम म्हणजे आशीर्वाद निर्माण होतो, ते त्यांचं अन्न आहे, ते घेऊन ते चौथ्या लोकात जातात. म्हणजे इथं विश्वशांतीमध्ये यांचं हे जे काही त्रास देत आहे ते आत्मे तुमच्या साधनेतून आपातकान म्हणजे परलोकातलं काम चालू झालं. मी मगाशी सांगितलं होतं इहलोकाच्या कल्याणासाठी एक केंद्र आहे आणि परलोकासाठी म्हणून जगत कल्याण आणि लोककल्याण, लोककल्याणाचं कार्य तुमच्या माध्यमातून होत आहे.
लोक आणि लोक
ते आत्मे मुक्त होत आहेत हे तुम्हाला कळत नाही आहे, म्हणून नित्याने साधना करा. त्यातनं ते एक्टोप्लाझम असं द्रवतं वरती जातं आणि त्या एक्टोप्लाझमच्या ह्याच्यामध्ये मिसळून ते वरती जातात. जसं आता इथं सूर्यकण आल्यावर त्याच्यामध्ये धुलीचे कण दिसतात बघा घरात सर्व काय असतं, तसं ते आत्मे त्या ह्याच्यात गेले की सरकन वरती जातात.
एक्टोप्लाझम.
म्हणून आमच्या हातून त्यांनी योजलेले महत् कार्य असं वाक्य वापरलं आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्या तुमच्या माध्यमांचा उपयोग करून घेतलाय आणि ते हे कार्य एकट्याने करणं शक्य नाही, म्हणून एवढ्या सगळ्यांना सामावून घेऊन तुमच्या माध्यमातून हे कार्य चालू आहे.
शरीरात पेशी आहे, त्यामध्ये चैतन्य येण्यासाठी देवाने 25% एक्टोप्लाझम ठेवलेले आहे, म्हणून तुमचे चलनवलन चालू आहे. मनुष्य आजारी पडला म्हणजे एक्टोप्लाझम कमी झाले. जन्म मरणाच्या सीमेवर असणारा माणूसही तुम्ही त्याला तीर्थ करून दिले असता, म्हणजे पहिले बोट भांड्यातील पाण्यात ठेवून 11 वेळा ओम श्री साईनाथाय नमः म्हणत असताना बोट हळूहळू हलवून नंतर ते तीर्थ म्हणून आजारी माणसास पिण्यास देणे.
असं आलं.
पाणी म्हणजे आपतत्व, त्यामध्ये आकाशतत्व नामस्मरणाने धारण करून देणे. तो मनुष्य मरणाच्या दारातूनही परत येऊ शकतो. इतकी संजीवनी त्या तीर्थामध्ये आहे. मग तुम्हाला अजून काय द्यायचे? प्रथमतः तुमचा आत्मविश्वास हवा की परमपूज्य बाबा माझ्या पाठीशी आहे.
आता एक्टोप्लाझम शरीरात कसे तयार होते? तर तुम्ही साधना करते वेळी ते शरीरात तयार होते. भक्त मला म्हणजे वंदनीय दादांना भेटल्यावर देवाणघेवाण काय होते? तर माझ्याकडील एक्टोप्लाझमचा लाभ त्याला होतो
आणि त्यांच्याकडे 100% आहे दादांच्याकडे.
म्हणून तुम्हाला मला भेटल्यावर बरे वाटते.
हा,
आशीर्वाद म्हणजे दुसरे काहीही नसून एक्टोप्लाझम आहे.
नसून आहे.
तुमच्याकडे असलेले 25% एक्टोप्लाझम तुमच्यापुरते तुमच्या जीवनाचा व्यवहार करण्यास पुरेसे आहे. पण जर तुमच्या माध्यमातून लोककल्याणाचे कार्य करायचे असेल तर मात्र जास्त एक्टोप्लाझमची आवश्यकता असते.
हा, आवश्यक.
हाच कृपाशीर्वाद. साधन सेवा काहीच नसता दावियले निजधाम. घरामध्ये दिवे आहे, वीज आहे, पण मेन स्विच ऑफ असेल तर काय उपयोग? तो मेन स्विच म्हणजे मन. म्हणून प्रथम निश्चय करा की सेवा करायची की नाही. सेवा करायची म्हणून ठरवले तर एक्टोप्लाझम प्रवाहित होईल.
हा, म्हणजे मनापासून करणे आणि जबरदस्तीने करणे हे फरक समजतो तुम्हाला.
मनाला उच्चार आचाराची बेडी घालायची, उच्चाराची व आचाराची गती एक करायची. आता उच्चार आचाराच्या वेळी दोन कान हे न्यायाधीश, ते न्याय देणार की उच्चार आचार बरोबर एकाच गतीमध्ये होत आहेत की नाही. हे बरोबर केले म्हणजे मन आले. एक्टोप्लाझम जन्मतःच 15% आणलेले आहे, त्यामध्ये वाढ केली म्हणजे तो माणूस. तर आता दिव्य दृष्टी आणि दिव्य वाणी, दृष्टी व दिव्य दृष्टी तसेच वाणी व दिव्य वाणी यामध्ये फरक आहे. एक्टोप्लाझममध्ये वाढ करणे हे सेवकाचे कर्तव्य.
कर्तव्य आहे.
एक्टोप्लाझम हे जे द्रव आहे ते द्रव्य आहे, ते द्रवले पाहिजे. तुमच्या जवळचे प्रेम कधीतरी द्रवले आहे का? ओंकार पूर्ण 12 अंगाने केला तर पंचप्राणकोश व पंचतन्मात्रे एकरूप होतात व एक्टोप्लाझमची निर्मिती होते.
हा, म्हणजे ओंकार साधना केली की हे सगळं आपाप होतं. ते का होतं, कसं होतं, मी मगाशी सांगितलं. गाईला इकडे खायला घातल्यानंतर आपण दुर्बीण लावून त्या पोटात दूध कसं तयार होतं बघत नाही, तिकडे दूध येतं ते काढून घ्यायचं. म्हणून गुरुंनी सांगितलं ते विश्वास साधना करायची म्हणजे हे सगळं माहिती व्हावं म्हणून सांगितलंय. म्हणजे तुम्हाला प्रत्येकाच्या माध्यमाचा त्यांना उपयोग करून घ्यायचा आहे आणि ते घेत आहेत.
ओंकार संथेने 12 अंगानी करून हार्मोन्समधील पाण्याची वाफ करायची आहे व ती शरीराबाहेर टाकायची. व्यक्त अव्यक्त संथेने हार्मोन्समधील पाणी कमी होते. डाव्या हातात पंचतत्वे आणि उजव्या हातात पंचप्राणकोश. 5 बोटातील एक बोट जरी काम करीत नसेल तर नीट घास घेता येत नाही. तर तुम्ही जगत असलेले जीवन आजपर्यंत 5 कोशांऐवजी 2च कोशांचे होते. कसे जगत असाल? जगण्याचा हक्क तुम्हाला आहे का? कारण इतर 3 कोश सुप्तावस्थेत.
विज्ञानमय, आनंद, विज्ञानमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय आत्मिक तीन.
मग जगण्याचा अनुभव पूर्णपणे कसा येणार? देवाकडे काही मागायला जाल तर देव म्हणेल, जे जे दिलेले आहे त्याचा आधी पूर्ण वापर कर. डावा हात पिंड व उजवा हात ब्रह्मांड. लाडू वळताना डाव्या हातावर उजवा हात आणला पाहिजे. तळहातावर उंचवटे आहे, त्यातून संवेदना प्रवाहित होतात.
ते आहे होतात
कोशांचा धर्म म्हणजे एकत्र होणे, म्हणजे अभयदान. दोन्ही हात वर केले म्हणजे शरण, मग शत्रूही मारत नाही. तेव्हा हे पाचही कोश तुम्हाला शरण. चीनमध्ये ॲक्युप्रेशर म्हणून एक उपचार पद्धत आहे, ती शरीरातील उंचवट्यावर आधारित आहे. तळहाताच्या उंचवट्यामधून प्रवाहित होणारी शक्ती न्यासाद्वारे शरीरात धारण होऊन काया वाचा मन पंचप्राणकोश व पंचतन्मात्रे ही सर्व एक होण्यास मदत होते व एक्टोप्लाझम तयार होऊन ते द्रवते.
द्वारे
अर्थबाउंड स्पिरिट्समधील आत्म्यांना एक्टोप्लाझमची आवश्यकता असते. ते एक्टोप्लाझमच्या अभावी मुक्त होऊ शकत नाही, स्पेसमध्ये फिरतच राहतात. अशांना मुक्ती देण्याचा मार्ग 12 वर्षांपूर्वी मागितला. काही आत्मे नागयोनीतून 32 शिराळा येथे जाऊन मुक्ती प्राप्त करतात, तर काही आत्मे फिरतच राहतात. काही साधकांना गंध या तन्मात्रेतून त्यांची जाणीव होते. आपले साधन हे आपल्यापुरते मर्यादित राहता कामा नये. आपण इथे म्हणजे इहलोकात आहोत, आपल्याला देह आहे, पण हे जे आत्मे मुक्त होऊ इच्छितात त्यांना देह नाही. आपण शास्त्रशुद्ध ओंकार केला तर आपल्यातून द्रवणारे एक्टोप्लाझम घेऊन हे आत्मे मुक्त होतील व वातावरण आपोआप शुद्ध होईल आणि जगात शांती होईल.
त्याकरता
त्याकरिता युनोमध्ये जायला नको.
नको. थांबूया आपण.